चाल, कसं काय वाटतं वातावरण?
वातावरण एकदम मस्त आहे, पण कामधंदा सोडलाय, सारं सोडलंय. तुम्ही मला घराला कुलूप लावून इकडे घेऊन आले, इकडे यायचं कारण काय?
अरे ते आपल्या गावचे लोक लय नालायक लोक, सारखे तुझ्या खालीवर पाहतात, ते मला देखवत नाही.
माक का काय बाय लोकांना बायकाच नाही राहिल्या?
हा, त्याच्यापेक्षा हाय, पण तू देखणी बायको आहे माझी.
एवढी मायपेक्षा लई पाडल्या थप्पीला देखण्या.
अरे तू मला अप्रूप आहे, मला बाकीचं काही घेणं नाही. तो तो सावकार नाही का आला का नाही खालीवर पाहतो बाहेर.
मग आता हे मायवाला कामधंदा सोडून दिला आणि तुम्ही मला इकडे घेऊन आले. मग आता
त्यानं येरली का घेरली का त्यानं मिठीत घेतलीच. बरं तो सावकार पैशावाला माणूस आहे. बरं का काय करणार आपण त्याच्या पुढं? तो काही करू शकतो आपलं.
पण त्याचा मा काही दावा आहे का काय? तुम्ही असं काय चावळू राहिले?
हाय, पण तो लय नालायक माणूस आहे.
त्याच्या चप्पल टेकून देईन ना तो मला कस काय काय म्हणाल?
हा, चप्पल चप्पल वागवा चप्पल.
बरं, त्याचा 3 टाइम झाला आपल्याकडे येणं. तुम्ही तो आला का तुम्ही लगेच त्याच्या गळ्यात हात घालीत आणि चला या इकडे जाऊ का आम्ही.
त्याला चहा पाहिजे बाहेर नाही.
तुम्ही त्याचा आपल्या इकडे तो का बरं पाडाकलाय?
हा, हा, हा.
काय भानगड काय?
त्याला ना त्याला बायाचे लय लालची आहे. इतका लालची बायाचे, त्यांना बाय पाहिली पण तिच्या नवऱ्याला तू घेऊ घेऊ फिरणार.
हम्म. हा.
मग ते निमित्तानं बरोबर त्याला घरी येणं होतं बाईच्या घरी, बायला बरोबर फिती होतं.
मग तुम्ही काय त्याच्याकडून पेले खाले का?
नाही, हे शक्य आहे का? शक्य नाही आपल्याकडं. आपण त्याला रुपयाला कांडा माणूस नाही.
मग का बरं आपल्या घरी चक्रा मारून राहिला?
येते ते बाय का, चल मरचा. काय येड्यावानी करते तू? पण मी काय म्हणते, तू एवढं का लोड घेतली?
नाही हो, लोड घ्यायचा नाही प्रश्न, पण तुम्ही ना एवढे तुमचे वागणं बोलणं चालणं लईच बदलत चालले.
मा मत आहे ना, इकडे ना मस्त वाटते मला वातावरण.
हा, मला तर काही तुमचं गणित कळा ना.
राम राम. आहे का ओळख? का खाली खोंड घातली? लाज नाही वाटली तवा?
हो, तुम्ही का बरं माझ्या नवऱ्याला बोलू राहिले?
माझी बायको आहे ती.
हा?
बायको माझीच आहे ना.
मला काय गरज आहे त्या लक्ष्मीची? पण पैसे देणार का बा? आजचा वायदा आहे. आणि हा?
म्हणजे काचे पैसे हो? पैसे काचे?
पैसे सरकारनं छापेल कागदाच्या नोटा.
अहो ते जाऊ द्या मोरते, ते मला कळत सरकार छापित, पण पैसे यांनी घेतले काचे?
काचे घेतले म्हणजे कर्ज घेतलं माझ्याकडून.
किती?
80,000.
काय हो पप्प्याचे पप्पा, 80,000चं काय केलं?
म्हणजे घरात दिले नाही? हो बाई, पैसे घरात दिले नाही का?
हा, नाही ना.
आणि त्यांना तर घरातल्या अडचणी सांगितल्या होत्या का रे?
घरात काय अडचण येऊन दिली म्या तुम्हाला? तुम्ही रिकामटे बॉम्ब मारीत हिंडा त्या, पाराव तांगड्या येलकीत बसा त्या, गांजा फुकाटी त्या, दारू पित्या, तुम्हाला हप्त्याच्या हप्त्याला मटण खाऊ घाली ती मी माळकरी असून, आणि उपत्यात कामाला जाते.
हे बघा.
तुम्ही यांना 80,000 रुपये काच्या भरोशावर दिले?
हा? लग्न करायचंय म्हणा मुलीचं.
काच्या भरोशावर यांना घेतले?
हा.
काय हो, अहो माया दोन्ही पोरींचे लग्न करेले म्या.
मग आता तुमचं करायचं असेल डबल, मला त्याची गरज नाही. मला आजचा वायदा आहे पैशांचा, मला आज पैसे पाहिजे म्हणजे पाहिजे.
काय हो?
आणि माझ्या भेनं हा कुठं पळून आला? आता तुम्ही कुठे आहेत? घर कुठे आहे तुमचं? गाव कुठे आहे?
अहो आम्ही आलो इकडे फिरायला.
फिरायला? फिरायला नाही आले, लपायला आले का रे?
लपायला तो आला असेल भाऊ, मा काही संबंध नाही. मला विचारून पैसे देईल नाही. मीच उलटी त्यांच्यावाली कान उघडणे करू राहिले. 4 दिवस झाले तुम्ही मला घेऊन इकडे तिकडे हिंडा त्या. ही भानगड काय नेमकी?
एक काम करायचं, पैसे बाई तुला बघून दिले नाही ना, मग तू बोलू नको.
नाही. नाही, मी नाही बोलणार. तुम्ही म्हणते तुम्ही आले आणि तुम्ही आले, मी काल आले, मला काय माहिती.
अरे पण दोघं दिसतात ना तुम्ही.
मग आम्ही दोघं दिसणार तर नवरा बायको आहे.
मग मी काय म्हणतो का एकमेकाच्या मागे लागून आले?
आणि मग मी ते मग
विषय तो नाही, तुम्ही नवरा बायको आहे हे सत्य आहे.
हा
पण मग आम्हाला कसं काय बोलायचं आणि दोघं मला नाही बोलायचं. मी बाई तुला बोलत नाही, गुन्हेगार कोण आहे?
हा ते तिकडं पा बाई.
हां चल भाऊ, आजचा वायदा आहे. तुला वाटलं वायदा टळला का पुन्हा महिनाभर आपल्याला काही भ्याव नाही. हे चालत नाही. आमच्याकडं चहू बाजूला रेम आहे रेम, जशी मोबाईलला चारी बाजूला फिरतं ना, हा आमच्याकडं चारी बाजूला हे रे, कुठंच पळता येत नाही.
अहो पैशाचं काय केलं?
द्यायचे ना पैसे.
हा आज पैसे पाहिजे
घेतले का आला? अहो तुम्ही काय पार डोक्याला वैताग दिला महावाल्या, घेतले का आला ते तर सांगा. निर्लज्जवानी हसा त्यावरून.
बाई.
लग्नाला गेले ते पुरी पुरीचं
कोणाच्या पोरीचं लग्न माझ्या भावांनी केलं आणि तुम्ही कोणच्या पोरीचं लग्न केलंय?
ते नाही का पत्रवान ते घेतले ना टोप्या.
काय
आउठुली का काय गावात एखादी? पैसे गेले कुठं?
ते ठेकेच्या पुरीचं नाही लग्न केलं.
अरे निपताऱ्या तोंडाच्या तो पाय काहीच नाही राहिलं माझ्याजवळ. रोजची लोकांचे बांध खुरपीते ना
ठेकेच्या पुरीच्या लग्नाला पैसे दिले ते
तुम्ही. आणि ठकीच तुमचा काय संबंध?
ओळख.
आणि तो काढेल पोरीच्या टायमाला गुडघे फोडून पोर काढली तिच्या टायमाला, तो जवळ खन्या नव्हता.
हे बा, तुमचं भांडण ऐकायला मला टाइम नाही, मला पैसे पाहिजे आता.
ए बाबा तो दिले काला पैसे? आमचं भांडण म्हणजे काय मानावर आहे, मी त्याला बोलू नको?
कशाला दिले? नवऱ्याचं कापून खाय, मला त्याची गरज नाही.
मी काला कापून खाऊ त्याला?
मग मग तू कापण त्याला बाजी कर.
त्याला खाईन ठकी कापून. त्यांना त्याचे पैसे ठकीला दिले, ते ठकी घेऊन जाय.
मी काय म्हणतो सावकार, सावकार तुम्ही ठेके पैसे घेऊन टाका.
कोण तू बोल काय?
ठेके कोण
मध्यस्थी कोण आहे?
कोण टेकी?
मध्यस्थी मध्यस्थी मग तुम्ही दिले कसे काय पैसे तिला?
मी
कशाच्या भरोशावर दिले? आता या सावकाराला पैसे देणार कुठून?
घेतो बापा मागून.
कोण?
तो
मला काय गरज पडली?
ए तुझी बायको घेऊन जाईल आज
ठकी का काय तिच्या पोरीच्या टायमाला मासाठी जणली काय?
काय म्हणतो
पैसे.
आता नाही द्यायला सध्या.
नाही नाही, वायदा आजचा आहे, पुढचं बोलायचं
वायदा नाही. तुम्ही 2-4 माणसं आणा आणि याच्यावाले तांगड्या तोडा.
नाही. नाही, माणसं चौ बाजूला उभी आहेत आपले, चारही बाजूला माणसं आपले उभी आहेत.
हा तांगड्या तोडा तांगड्या.
फक्त चुटकी वाजवली का गोळा होतील. पण जोपर्यंत गुळा म्हणजे विषाची गरज नाही ना, गुळानं मरतंय ना. हा, मग विष द्यायची काही गरज नाही, आपण गुळानंच प्रयत्न करून बघू. आणि मग काय होतंय?
लाज वाटायला पाहिजे ना, लाज. हा,
गजरे गजरे मला वाचव ना थोडं.
मी नाही वाचवायला रे का, मी कुठून वाचू?
ऐ
मी रोज उपत्यात कामाला जाते, रोज लोकांचे बांध खुरपीते, याला लाज नाही वाटली?
80,000 रुपयाचा वाटू
घेणाऱ्याला लाज नाही, देणाऱ्याला बी पाहिजे होती ना उलिशी.
काय? आम्ही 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 कोण आहे माहिती आहे का?
हम्म.
अहो तुम्ही घन सावकार आहे, पण
गजरे मला
सावकार ना.
सामनेवाल्याची देण्याची दानत आहे का? याची किडनी सुद्धा कुणी घेणार नाही दारू पिऊन.
मी काय म्हणतो, पैशामुळं सावकार नको. मी एक गरीब दुबळ्यावर उपकार करणार आहे.
आता हे उपकार आहे का असे?
आता मला काय
आता लावेल तो तुम्हाला गंटूळ हलवायला त्याच्यावाला.
कोण पैसेच गेले पैसे.
मला ना आहे गजरे मला मला तू पदरात घे.
बसायचं राहत आणि दिसायचं गंटूळ हालीत.
अय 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 चल, पैशाचं काय करतो?
मी काला पदरात घेत बसू, माझ पदर फाटकाय.
पैसे नाही हो आता.
अरे पैसे पाहिजे म्हणा, पैसे नाही काय?
देईन ना.
कधी? नाही नाही, वायदा आजचा आहे. बरं, पुढचं बोलायला लावू नको आता, नाही तर चुटकी वाजवली ना.
लाज वाटायला पाहिजे ना, यांना एवढी एवढी जमीन ठुली नाही, दारू पायी ना आव्हान पायी, आणि ठकीला 80,000 काढून दिले.
बरं मी काय म्हणतो,
आता मी तिच्या जाऊन जे जिट्या धरल्या असते, पण आपल्याला काही घेणंच नाही पडलं. हा जाणं, ती ठकी जाणं आणि तुम्ही जाणं. आपल्या घरी यायचं नाही, पैसे मागायला आपल्या घरी यायचं नाही.
10 रुपये.
पैसे द्यायला कुठं दिले तुम्ही?
मी काय म्हणतो, ऐकलं का?
हा
तुझ्या घरी नाही येणार, त्याच्या घरी येणार.
हा, त्याचा काही संबंध नाहीये.
मग
मला घरकुल येईल मानावावं
पण जागा तर त्याच्या बापाची ना पहिली.
काय नाही, त्याच्या बापाचा काही संबंध.
ए उतारा मग उतारा उतारा.
मग वा
उतारा जरी त्याचा असला तर तुम्ही काही जागा पाहून दिले का त्याला पैसे?
नाही, पण त्याच्या घरी येणार मी.
मग नाही नाही यायचं नाही, माघारी नाही यायचं. तुम्ही लांबून आवाज द्यायचा, मी त्याला जेवत असलं तरी लात मारून घराच्या बाहेर काढून देईन.
बरं मी काय म्हणतो सावकार, नियम तुम्ही तुमचा शेवटचा काय नियम आहे बुवा?
हा, मला आज पैसे पाहिजे म्हणजे पैसे.
नाही दिले तर?
काय भाऊ, चुटकी वाजवली तर तुझी मिरची होऊन जाईल आणि तुझ्या बायकोला शेण लावायला लागेल कपाळाला शेण.
नाही दिले आज. नाही नाही असं नका करू.
अहो अशा घाणींपेक्षा आहे ना नाही लावलं ते बरं.
सावकार मला हानू काय मारू नका.
हा हा हा,
आणि एक काम करा, तुमचे पैसे आहे ना माझी बायको घेऊन जा आणि वसूल करा. पण मग मा ताब्यात
बायको घेऊन जा म्हणजे
पैसे फेडायला
बायको का रस्त्यावर बसली काय?
जावं लागत.
हा, मी कशी काय जाईन?
एक काम कर, माझ्या घरापर्यंत तिला पोच कर.
तो आज जायचं ना बसायचं आणि टिपऱ्या खेळत, मला काय गरज पडली जायची? मला विचारून गेले का म्हणजे?
जाऊ काय ठीक आहे, पुढं तर तर बोलू
काठीच्या नका नादी लागू, तिला पोच करायचं माझ्या घरापर्यंत लगेच.
हा,
करतो पोचाव.
वायदा मुदत नाही.
पैसे ठकीला दिले ना, ठकी न्या ना पुढं घालून.
कोणी ठेकीला दिले, मी तुझ्या नवऱ्याला दिले.
हो हो सावकार, घर लांब आहे, घर लांब आहे, तुम्ही एक काम करा.
आणि मग मी कशी, मला काय काय म्हणते तुम्ही घरी पोच कर म्हणून. ए बाबा सरक बाजूला चल.
थांब आहे बाप,
म्हणजे म्हणजे काय,
जरा हातात हात धरा आणि हिला घेऊन जा, घेऊन जा बिंदा.
मी कशी काय जाईन? डोक्यात आहे का काही?
नाही तर जरा सावकार तुम्ही ताब्यात दिली, येत पैसे म्हणून समजा तुम्ही, येत पैसे म्हणून समजा.
असं ना?
तुम्हाला बायको नाही का?
अरे बाबा, त्याचा हुकूम काय आहे?
काय?
बदाम आहे का?
शेवट नवरा आहे.
हा, तो नवरा आहे.
नवरा आहे.
हा.
हा.
मग?
तो काय म्हणतो, बायको घेऊन जा.
तो उद्या मला गोलपिठ्यावर बसवील, मी तिकडे जाऊन बसन का? खानदानी बच्चे, खानदानी बच्चे, मला कुठे घेऊन चालले तुम्ही?
काय काय काय?
मग तुम्हाला कोणी हाय का नाही घरीदारी?
खानदानी? एक विचार करायचा,
सावकार
काय?
आपल्या नवऱ्यानं जख मारलेली आहे,
सावकार बोलू नको.
हा.
आपसात माझ्याबरोबर चालायचं.
पण मा काय संबंध? काय हो तुम्ही मला काला गुतू राहिले?
याने पैसे वसूल करून जाऊन मरते.
म्हणजे पैसे वसूल करायला काही ठकी वाटली काय तुम्हाला?
जाय.
टकीची गरज नाही आहे.
नको डोकं खाऊ होय.
पैसे कसे वसूल करायचे हे माझ्या लक्षात आहे. आणि पैसे मी दिले मुलीच्या लग्नाच्या निमित्तानं.
अहो पण माय पोरीचे लग्न होऊन जायले, माय बाबांनी केले.
हो, पण मग आता अगं बाई, तुझा नवरा बोलला ना मला मुलीच्या लग्नाला पैसे लागतात म्हणून, तर मी दिले.
हा. हा. हा.
आणि मुलीबाळीच्या लग्नात मला पण 2-4 मुली आहेत. हा,
पण मा काही संबंध नाही हो, मला नका तुम्ही नेऊ, मला काला नेत्या. त्यांनी कोणाला दिले आणि काय केले त्या पैशाचं मला माहित नाही. तुम्ही तपास करायचा होता, आपण एकाच गावचे.
एक विषय असा आहे, तू एक माझ्या मुलीप्रमाणे आहे. हां, पण याला सुधरवायचा प्रयत्न असा करायचा, पाहिजे तर मी अजून थोडे पैसे देतो आणि तेही व्याज म्हणून नाही, त्याला सुधरवायकरता देतो.
हम्म. हम्म.
10-5 हजार लागले ना तेवढे संपोच तर नाही सुधारला अजून 4-2 हजार घेऊन जायचे, पण त्याला सुधरवायचं. त्याला सुधरवून असं करायचं. आता त्यानं ते बाकीचे पैसे काय केले, इतरांना दिले, घरात काही रुपया देईल नाही. हां,
काहीच नाही बाई, मी रोजच्या रोजाच्या कामाला आहे बाई.
हे बघा, 10,000 रुपये देतो मी आता, तेवढे घेऊन जायचे. मी काही नालायक नाही आहे. आता मला तो मगाचा शब्द तुझा लागला, आम्ही लायकीचे लायकीवान बचडे. अरे बाबा, आम्ही काय नालायक आहे का?
अहो नाही, पण मग मा काही संबंध नाही, मला विचारून थोडी पैसे दिले तुम्ही.
नाही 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 नाही, हे ATM घ्यायचं आणि बिनधास्त बँकेत जाऊन 10,000 काढायचे.
पण मला पैशाची गरज नाही ना.
त्याला सुधराय करता
अहो तो काचा सुधरतो, उलटे माझ्याजवळ पैसे असं समजल्यावर तो अजून दारू पिन मला मारून जोडून पैसे घेईन.
दोन दोन माणसं ते पोरं न ठेवायचे चांगले त्याला चेंजायला. हां,
बाय काय जटे झाले बाय माझ्या जीवाला, आता हे पैसे कुठून फेडायचे?
जटे नाही आहे. हां,
पण तुम्हाला मी विनंती करून सांगते बाई, ते पैसे त्याच्याकडून फेड करून घ्या तुम्ही. आणि तुम्हाला हात जोडून सांगते, मा म्हातारपणाचा आधार आहे बाई ते घर, त्या घरावर काही नजर ठेवू नका. त्याला तुम्ही सालाना ठेवून घ्या ना त्याला.
घरावरही नाही कोणला. अरे बाबा, त्याच्या किडण्या सुद्धा कोणी विकत घेईल का? त्याचं तोंड कसं दिसतंय?
तुमच्या कामाला ठेवा आणि त्याच्याकडून काम करून तुमचे पैसे वळून घ्या.
मी काय म्हणतो, त्याला सुधरव, त्याला रिपेअर केलं ना माझे पैसे फिटले.
चालेल.
एक लक्षात ठेवायचं का, तो जाग्यावर आणायचा, या इकडे तिकडे फिरतो ना, त्याला फिरून द्यायचं नाही. हां, तेवढाच मला परमेश्वर आशीर्वाद देईल.
बाई लय उपकार झाले हो बाई तुमचे वाले उपकार झाले.
हो, आणि लागले ना तर अजून चार दोन घे, मी मागणार नाही, हे 10 मागणार नाही, ते चार दोन मागणार, पण त्याला नीट केलं तर. हां, नाही तर त्याला जर 10 रुपयाला पैसे दिले तर मग आम्ही विचार नाही करणार.
चालेल. नाही नाही, मी नाही दारू बिरू प्यायला पैसे देत बाबा, माच मला पडले.
हां,
मला रोज दिवस अन दिवस टिपायला लागतोय लोकांच्या बांधावर.
मी काय म्हणतो, पण सुधरावणार का?
हा जाते आता त्याची चांगली मी हाजरी घेणार इकडून पुढं.
हां, नाही नाही, आता गेल्या गेल्याच म्हणा माझे इतके हाल केले, माझी इज्जत काढली, असं काहीतरी त्याला बनवायचं आणि पाहिजे तर जोड पटायचं बी जरासं, पण टाळ्यावर 8 दिवसात मला.
जाऊ का मग?
हा.
बाई काय डोक्याला वैताग झाला बाई माझ्यावाल्या. हं, या पाप्याच्या पाप्यानी पैसे घेतलेच का आला बाई, मला तर काय गणितच कळा ना बाई. ठकी ठकी आता तुडवी ते धरून पहिली, दुसरं काही नाही करीत मी, ठकी तुडवी ते. काय बाई करावा, सोन्यासारखी बायको, सोन्यासारखा परपंच, याला कुठून या अवदासा घुसावली घरामध्ये, याला वय गेलं तरी सोय आहे ना. हं, यांचं का खानदानाच असं नालायक आहे काय काय माहिती, कसं डोकं चालवा बाई आता. तो दादा बाबा काय 80,000 सोडणार थोडी. काय गणित कळा ना बाई. असे बेवडे नवडे नवरे भेटले का लेकी बाळी आई बापाच्या नावासाठी राहत्या, नांदून निघात्या, निभून निघात्या, आणि हे या असा फायदा घेत्या त्यांच्यावाला. कुशालबाई यांनी 80,000साठी बायको ताब्यात दिली. माझ्या जागेवर जर एखादी येडी बागडी असती तर कुशाल नेली असती त्या बाबानं. काय करावं बाई आता, कवा या नवऱ्यांनी सुधरावा कवा. ही दारू लय वाईट आहे, दारूचं काही खरं नाही.